किसन नगर परिसरात लहान बाळाला, नवजात बाळाला फेकून देण्याचा धक्कादायक प्रकार घडलेला आहे. नमस्कार, Thane Liveमध्ये सर्व प्रेक्षकांचं स्वागत. आताच्या घडीची ठाणे शहरातली अत्यंत धक्कादायक बातमी घेऊन आम्ही आपल्या सर्व प्रेक्षकांच्या समोर आलेलो आहोत. किसन नगर 1 परिसरामध्ये आपण आहोत आणि खैरोनिशा अशा या इमारतीचं नाव आहे आणि या इमारतीच्या याच पत्र्यावरती तुम्ही जर वरती पाहिलं तर पहिल्या मजल्यावरचा जो पत्रा आहे त्या पत्र्यावरती ते नवजात बाळ तिथे पडलेलं, कुणी ठेवलेलं का टाकलेलं अद्यापही कळलेलं नाही आहे. पोलीस तपास करतायत, परंतु या घटनेनंतर संपूर्ण किसन नगर परिसरामध्ये असंतोष पसरलेला आपल्याला पाहायला मिळतोय. काय नेमकं घडलं होतं त्याचे छायाचित्रही आहेत, ते आम्ही आपल्या सर्व प्रेक्षकांना दाखवणार आहोत. इमारतीचे सेक्रेटरी आपल्यासोबत जोडलेत. सर, किती वाजताच्या दरम्यान ही घटना घडली आणि आपल्याला कधी कळलं?
मला ही घटना माहीत पडलं 11 वाजता आणि कधी घडली ते तर आम्हाला स्वतःला कोणाला माहीतच नाही आहे. पण ज्यांनी पण पहिला बघितलं असेल त्यांनी 9:45च्या आसपास ते एक त्यांनी बघितलं आहे.
त्याच्यानंतर
नंतर प्रश्न झाला सगळ्याकडे आणि मग माझ्या दुकानावरती मला घ्यायला आले की जरा तुम्ही या इथे.
झाले.
नंतर आम्ही सगळे आपले इकडचे नगरसेवक आहेत ते आणि पोलीस कर्मचारी आणि सगळे आले होते. त्यांनी त्यांची प्रक्रिया सगळी केली आहे.
फोटो व्हिडिओ दाखवा ना, फोटो. ताई, सर्वप्रथम कुणी पाहिलं आणि ही घटना घडली का इमारतीतलंच कोणावरती संशय आहे का बाहेरून येऊन कोणी ठेवलं, काय वाटतंय तुम्हाला?
आम्हाला तर असं वाटलं.
मावशी, नेमकं काय घडलं होतं, कोणी सगळ्यात पहिलं पाहिलं? पुढे या, पुढे या.
ते आमच्या समोर राहतात, आमच्या वरतीच राहतात, पहिल्या मजल्यावरती. जे त्यांनी बघितलं की सकाळी 7 वाजता ते स्वयंपाकची सुरुवात करत होती, तर तिने बघितलं की काय तरी असं नजर गेली तिची समोरच्या बारीत, समोरच्या बिल्डिंगमधली, की काळा बॉलसारखं काहीतरी दिसतं करून. तर तिला असं वाटलं की काय आहे काय नाही. मग परत स्वतःच्या कामाला लागली. नंतर पूर्ण बाऱ्या उघडून, गरमी होत होती तर बाऱ्या उघडली आणि बघितलं तर हात लटकत होता मुलाच्या, लहान मुलाचा. मग ती घाबरली तिकडेच एकदमच एकदम. मग सगळ्यांना सांगितलं, आजूबाजूला सांगितलं, मग सगळे निघाले. हे समोरच्या समोर सगळे फोटो काढले सगळ्यांनी आणि पोलिसांना इन्फॉर्म केलं. मग
खरं तर या धक्कादायक
आणि ऐका, आम्ही खालीच राहते आणि तो आमच्या समोरचाच आहे तो. तर माझी बारी 3:30 वाजेपर्यंत उघडी होती.
रात्री
हां, आणि माझा मुलगा अभ्यास करत होता सकाळपर्यंत.
एक पाऊल पुढे आणा,
सकाळपर्यंत माझा मुलगा अभ्यास करत होता, तर त्याला पण आवाज नाही आला ना. आम्ही बघितलं की कोणीतरी जिन्ना ठेवला आणि चढला.
हे पण झाले चारच्या नंतर, 4 ते 5च्या दरम्यान झालेलं आहे.
4 आणि 5च्या दरम्यानच झालं जे झालं ते. ते आमचे मागचे आहे ना, ते 3:45ला निघाले बाहेर कोणाला तरी घ्यायला स्टेशनवरती, तर त्यांनी पण नाही बघितलं काय.
फोटो दिखा ना, फोटो.
तर झालं ते 4 ते 5च्या दरम्यानच झालं जे झालं तर.
या धक्कादायक घटनेचे फोटोजही समोर आलेले आहेत आणि आपण बघू शकतो कशा प्रकारे हे नवजात बाळ, त्याची नाळही येथे पाहायला मिळते आणि हा धक्कादायक प्रकार जो आहे तो किसन नगर परिसरामध्ये घडलेला आहे. आणि काही वेळापूर्वी पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून अर्भक जे ते ठेवण्यात आलेलं, टाकण्यात आलेलं, ते इथून हटविण्यात आलेलं आहे. या घटनेनंतर संपूर्ण या किसन नगर 1 परिसरामध्ये भीतीचं वातावरण आपल्याला पाहायला मिळतंय आणि हा धक्कादायक प्रकार जो आहे तो किसन नगर 1 परिसरामध्ये घडलेला आपल्याला पाहायला मिळतोय. सर, रहदारीचा परिसर आहे, मोठ्या प्रमाणात लोक येत जात असतात, कुत्रेही असतात, काही पाळीव कुत्रे या परिसरात नाही का कोणी असं बघितलं?
आहेत ना, आहेत ना. पण मग ते रोजाचे भोकायचे होते म्हणून सगळे आम्ही इग्नोर केले की काय काय रोजाचे त्या कुत्र्याच्या भोकायच्या. काल भोकला पण कोणी बाहेर नाही निघाला.
कारण ह्या परिसरात सर आहे ना, घरकुले पण भरपूर आहे.
पुढे या, पुढे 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 या, पुढे या.
या परिसरात घरकुले पण भरपूर एवढे आहेत ना की फिरत असतात, दारूच्या बाटल्या हे ते रात्रीचे, म्हणजे ते कुत्रे तर असे पण भोकतच असतात, म्हणून त्या हिशोबाने त्या आवाजला कोणीतरी ह्यावेळी इग्नोर केले असं वाटतंय. आणि सकाळी 3:30-4 वाजेपर्यंत इथे मुलांची परीक्षा 10वीची जवळ येते, तर अभ्यास करत असतात, तेव्हापर्यंत काहीच आवाज नव्हता इकडे, असं झालंय.
काय नाही, जे पण झाले 4च्या नंतर, 4 आणि 5च्या नंतर त्यामध्ये झालेलं आहे.
कोणीतरी येऊन इथे वरती ठेवलं असं तुम्ही म्हणता.
हा, असं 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 होतं आहे.
सर, बघायला गेलं तर ती वरची जागा खूप कठीण आहे आणि इथे शिडीशिवाय जाणं
कठीण आहे.
नाही,
नहीं नहीं,
नाहीये.
काढताना पण सीडी लावून काढलं ना आम्ही.
सीढ़ी सीढ़ी सीढ़ी।
काढताना पण सीडी लावूनच काढलं त्याला. फुल फुल प्लॅनिंग बनवून ते ते आले होते आणि सीडी लावून ते तिथे ठेवून निघाले होते.
या परिसरामध्ये कुत्रा होता, तो आता कुठे आहे?
आता याच्या घरी आहे.
वो फ़िलहाल तो मेरे घर पे है। वो सुबह 8:30 से 9 बजे तक आया था मेरे घर पे, 9:15 बजे आया था। और वो बहुत मतलब काँप रहा था, तो मुझे लगा कि ये बीमार है, तो मैंने उसको घर पे ले लिया। मैंने उसको घर पे ले लिया, मुझे लगा बीमार है, ठंडी लग रहा है, बुखार है, बाद में डॉक्टर को बुलाऊंगा, हो जाएगा करके। लेकिन बाद में मालूम पड़ा वो कुछ खा भी नहीं रहा है और सुबह से लेके अभी तक वो घर पे सोया हुआ है मेरे, उठा नहीं है।
त्याला घाबरवण्यात आला असं तुम्ही म्हणता.
वो डर गया है कुत्ता, डर गया कुत्ता है वो, इधर ही सोता है, डर गया है वो.
हाँ, वो डर गया क्योंकि वो कुत्ता भी यहीं सोता है। वो कुत्ता यहीं सोता है। हाँ, वो कुत्ता भी यहीं सोता है। ये बात है।
नक्कीच आपण पाहू शकतो श्रीनगर पोलिसांच्या माध्यमातून या संपूर्ण घटनेचा तपास करण्यात येतोय. समोरच्या दृश्यांमध्ये आपल्याला या इमारतीचा जो पत्रा पाहायला मिळतोय, या ग्रिलच्या पत्र्यावरती ते अर्भक जे आहे ते टाकण्यात आलेलं होतं आणि एकदम नवजात ते बाळ होतं, त्यांनी इथे येऊन का टाकलं आणि वरती ज्यांनी कोणी ते बाळ तिथे ठेवलं तो कसा गेला, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आता पोलिसांच्या माध्यमातून शोधली जाणार आहे.
वरून टाकलं असतं
परंतु या घटनेनंतर या लोकांमध्ये भीतीचं वातावरण पाहायला मिळतंय.
बघा, आता टाकलं असतं तर तो पत्रा तर एकदम तुटलेलाच आहे, पडला, पत्रा पण तुटला असता आणि खाली पडला असता, वरून टाकला असता तर.
खालती पडला असता.
तिथे कोणी ठेवलेलं आहे,
म्हणून आम्हाला तर असंच वाटतं की कोणी ठेवलं आहे करून, जिन्ना लावून कोणीतरी ठेवून गेलं आहे रितसरच्या.
ठेवून गेलेलं आहे,
नक्कीच या घटनेनंतर आपण पाहू शकतो या लोकांमध्ये भीतीचं वातावरण आहे आणि त्यांचं म्हणणं असं आहे की तो पत्रा जो आहे तो खूप कमजोर आहे, त्यामुळे जर बाळ फेकलं असतं तर ते खाली पडलं असतं किंबहुना लोकांना आवाज आला असता, परंतु कुठल्याही प्रकारे आवाज झालेला नाही आहे. कोणीतरी येऊन तिथे ते बाळ ठेवल्याचा आरोप येथील स्थानिक करतात. आणि महत्त्वाचं म्हणजे या परिसरामध्ये जो कुत्रा होता तोही प्रचंड घाबरलेला आहे. तो सकाळपासून काय खात पीत नाही, त्यामुळे नक्की काय घडलं होतं त्याचाही संशय जो आहे तो आता आहे.
सब पॅक आहे.
पोलिसांच्या माध्यमातून संपूर्ण तपास जो आहे तो करण्यात येतोय. सेक्रेटरी परत बोलतात, काय बोलतात?
माझं म्हणणं असं आहे की दोन्ही बिल्डिंगचा मध्ये जे गॅप आहे,
बघा, तो झोपलेला आहे त्यांच्या घरात.
दोन्ही बिल्डिंगच्या मध्ये जो गॅप आहे आणि गॅपच्या बाजूला पण दोन्ही बिल्डिंगचे जे सगळ्यांच्या घरातली जे विंडो आहे, बॉक्स ग्रिल, ते सगळे पॅक विंडो आहे.
बरं,
तर कोणीतरी पण काय
तिथे ठेवून गेलेलं आहे, तिथे
बोला बोला.
म्हणजे जे प्रमाणे सगळे ग्रिल दिसतात आपल्याला, सगळे ग्रिल बॉक्स पॅकवाली ग्रिल आहे आणि जो गॅप आहे बिल्डिंगचा पण, तर त्या हिशोबाने असं वाटतं की कोणीतरी ठेवून गेलंय असंच आम्हाला सगळ्यांना असा संशय वाटतो.
ठेवून गेलेलं आहे.
मेन मुद्दा तो आहे.
श्रीनगर पोलिसांच्या माध्यमातून आता तपास करण्यात येतोय. प्रशासनाकडे आपली काय विनंती असेल, काय मागणी असेल?
नाही, लवकरात लवकर माहीत पडलं पाहिजे, कारण की इथे आजूबाजूचे सगळे लोक ना घाबरलेले आहे सगळे. मेन मुद्दा तो आहे, सगळे घाबरले. आता हा असा प्रकार किसन नगरमध्ये आम्ही लोकांनी पहिल्यांदा ऐकला आहे, असला प्रकार.
पहिल्यांदा झाला, पहिल्यांदा झाला, आजपर्यंत कधी असं नाही झालं.
हा एक गंभीर घटना आहे.
फिलहाल तो इधर CCTV camera लगा देना चाहिए मेरे हिसाब से.
नक्कीच या
फिलहाल तो मुझे लगता है सारे बिल्डिंग के नीचे CCTV camera लगा देना चाहिए, इससे मालूम पड़ा.
मोठा गजबजलेला परिसर आहे, लाखो लोक या
हाँ,
हां
परिसरामध्ये राहतात.
लाखों लोग येतात, रात्री येतात,
आता हे डम्पिंगचे येतात ना इकडे सगळे, तर म्हणून एरिया थोडा बिघडून गेलाय.
हा हा हा
म्हणजे इकडे चढसी गंजीवळी बसायचे इकडे.
सर्व येतात.
पोलिसांनी लक्ष दिलं पाहिजे का, आपली मागणी आहे.
हा, लक्ष दिलं पाहिजे. हा,
आणि सगळे जगा सगळे बिल्डिंगच्या गलीमध्ये कॅमेरा लावायला गरज आहे.
CCTV पाहिजे, CCTV लावलेला पाहिजे थोडासा, तर माहीत पडणार की काय झालं ते.
camera लावणार तर सगळ्याला माहिती पडणार का कोण कोणी काय करताय.
नक्कीच पहिल्यांदाच अशी धक्कादायक घटना जी आहे ती किसन नगर परिसरामध्ये घडलेली आहे आणि या घटनेनंतर आपण बघू शकतो या सर्व स्थानिकांमध्ये, येथील रहिवाशांमध्ये एक भीतीचं असं वातावरण पसरलेलं आपल्याला पाहायला मिळतंय.
येतात ते.
समोरच्या दृश्यांमध्ये जी खिडकी आपल्याला पाहायला मिळते त्याच खिडकीवरती नवजात अर्भकाला टाकण्यात आलेलं. येथील स्थानिकांचा असा आरोप आहे की ते बाळ इथलं नाहीये, कोणीतरी आणून इथे ठेवलं. आणि महत्त्वाचं म्हणजे जो या परिसरातला कुत्रा आहे जो इथे कायम असतो तोही सकाळपासून घाबरलेला आहे आणि या घरामध्ये आपण बघू शकतो तो त्यांनी सकाळपासून काय खाल्लं नाहीये असं स्थानिक म्हणतात. नक्की काय घडलं होतं हे सगळं या पोलीस तपासामध्ये उघडकीस येणार या परिसरामध्ये कॅमेरे लावले जावेत अशी ही मागणी किसन नगर परिसरातील या स्थानिकांनी केलेली आहे. समोरच्या दृश्यांमध्ये या बिल्डिंग्समधला आपला गॅप पाहू शकतो आपण. जर एखाद्याला वरती जायचंच असेल तर शिडीशिवाय चढणं कठीण आहे आणि वरून जर एखादी गोष्ट फेकली तर त्याचा आवाज होईल आणि खाली ते आदळेल, असंही घडलं नाही आहे. येथील स्थानिकांचं म्हणणं आहे की कोणीतरी या ठिकाणी येऊन जे आहे ते अर्भक, ते नवजात बाळ ठेवल्याने क्रूरता म्हणजे त्या बाळाची नाळही तशीच पाहायला मिळते. म्हणजे कुठेतरी हे बाळ जे आहे ते घरातच जन्माला आलं की काय अशी संभाव्यता वर्तवली जाते, कारण की जर हॉस्पिटलमध्ये ते बाळ जन्माला आलं असतं तर त्याची नाळ कापली गेली असती, परंतु ती नाळ तशीच पाहायला मिळाली. ते फोटोज आपण परत पाहूयात. जर ते फोटो जर आपण पाहिले तर किती ही क्रूरता जी आहे ती म्हणावी लागेल. अंगावरती शहारे आणणारा हा संपूर्ण प्रसंग. वरच्या दृश्यामध्ये आपण जी गॅलरी पाहिली त्याच गॅलरीच्या आपण बघू शकतो वरती पत्र्यावरती या नवजात बाळाला, या अर्भकाला टाकून देण्यात आलं होतं आणि या घटनेनंतर संपूर्ण किसन नगर 1 परिसरामध्ये एक भीतीचं असं वातावरण आपल्याला पाहायला मिळतंय. नवोदय शाळेच्या बाजूलाच ही इमारत आहे. खैरी निशा असं या इमारतीचं नाव आहे आणि या घटनेनंतर या संपूर्ण लोकांमध्ये एक भीतीचं असं वातावरण पाहायला मिळतं. ठाणे शहरातली अशीच बातमी, अशीच सगळ्या घडामोडी आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचत राहू. ठाणे शहरातल्या व जिल्ह्यातल्या बातम्या पाहण्यासाठी आता ठाणे लाईव्हला फॉलो करा. नमस्कार.